दरवर्षीप्रमाणे यावर्षी भारतीय जनता पार्टी व ओम गणपती मित्रमंडळ आयोजित भव्य दहीहंडी महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन राष्ट्रीय परिषद सदस्य, माजी नगरसेवक, प्रभाग क्रमांक एकसष्ट, विष्णुनगर गटनेता भाजपा शैलेश रमेशचंद्र धात्रक आणि माजी नगरसेविका, प्रभाग क्रमांक साठ, गणेश मंदिर एलोरा सोसायटी मनीषा शैलेश धात्रक, युवा नेतृत्व पूजा धात्रक यांच्या मार्गदर्शनाखाली दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले. अभ्युदय बँक समोर, दीनदयाळ रोड, डोंबिवली पश्चिम येथे पुरुषांसाठी दहीहंडी आयोजित करण्यात आली. नवरे कंपाऊंड, दीनदयाळ रोड, डोंबिवली पश्चिम येथे महिलांची दहीहंडी आयोजित करण्यात आली होती. दहीहंडी उत्सव दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यावेळी मोठ्या संख्येने गोविंदा पथक दहीहंडी फोडण्यासाठी येतात. अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. आलेल्या मान्यवरांचे स्वागत शैलेश धात्रक आणि मनीषा धात्रक यांनी केले. प्रथम पारितोषिक महिलांसाठी बावीस हजार दोनशे बावीस रुपये, पुरुषांसाठी प्रथम पारितोषिक बावीस हजार दोनशे बावीस रुपये. तसेच आलेल्या प्रत्येक गोविंदाला आकर्षक पारितोषिके आणि बक्षीस ठेवण्यात आले. सर्वात जास्त गोविंदा पथक यांनी सलामी देण्यात आली.
लोकांना संदेश देईन की एक अ, सण म्हणून साजरा केला पाहिजे, दहीहंडी म्हणून, एक कॉम्पिटिशन म्हणून नाही. एवढंच मी संदेश देईन आणि आपणा सर्वांना दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा. सलामी देणाऱ्यांना एक हजार अ, बक्षीस आहे आणि एक ट्रॉफी दिली जाते आणि जे सलाम आपण जे पथक फोडणार आहे आपली दहीहंडी, त्यांना बावीस हजार दोनशे बावीस रुपये यांना बक्षीस दिले. बावीस जणांना, बावीस जणांनी सलामी दिली. सहा सात असं. आम्ही काय एवढा बर्डन ठेवत नाही कोणावर, कारण का घरी कोणतरी वाट बघते. या संदेशाने मी त्यांना सांगते, जेवढं तुम्हाला जमेल तेवढं तुम्ही करा, असं माझ्याकडे.
दहीहंडी फोडण्याचा मान कोणाला देणार आहे?
अजून काही ठरलेलं नाही.
आणि मंडळ पथकं कुठून कुठून आलेली आहेत?
बदलापूर, अंबरनाथ, कल्याण असे बरेचसे ठिकाणावरनं आलेले आहेत.
रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दहीहंडीचा हे कार्यक्रम करत आहे.
सकाळपासून किती पथकांनी सलामी दिली?
सकाळपासून आतापर्यंत बावीस तेवीस पथकं झाले. अकरा दिवसामध्ये दीडशेच्या वर पथकं जातात.
आणि तुम्ही महिला दहीहंडी सुद्धा विशेष
आणि आम्ही विशेष म्हणजे महिलांसाठी स्टेशनला नवरे कंपाऊंडमध्ये विशेष दहीहंडी ठेवली आहे. फक्त ते महिला दहीहंडी फोडणार.
Bureau report, Indian T V news.